सणासुदीच्या दिवसात घरातल्या गोड पदार्थांची शान वाढवणारा लाडू तो म्हणजे रवा लाडू. बनवायला सोपा, खायला झकास आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी तर अगदीच परफेक्ट. फक्त काही साहित्य तूप, रवा, साखर आणि इलायची आणि तयार होतात असे लाडू जे पिढ्यानपिढ्या सर्वांना आवडतात. चला पाहूया ही खास रेसिपी. आता आपण रवा भाजायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी इथे पाव कप तूप घेतलंय. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 4 कप रवा. वजनी प्रमाणात म्हणाल तर हा अर्धा किलो रवा आहे. आता रवा घालून आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मंद आचेवर सतत हलवत राहायचंय. रवा भाजताना सतत हलवत राहणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर रवा एका बाजूने जळेल आणि चवही खराब होईल. हळूहळू रव्याचा रंग बदलायला लागेल आणि हलका असा सोनेरी रंग दिसू लागेल. त्याचबरोबर स्वयंपाकघरात छानसा असा सुगंध दरवळू लागेल. हा सुगंधच सांगतो की रवा नीट भाजला जात आहे. रवा जास्त भाजला तर कडसर चव येईल, म्हणून काळजीपूर्वक भाजा. सुमारे 15 ते 20 मिनिट सतत हलवत राहिलं की रवा भाजून तयार होईल. आता गॅस बंद करून हा रवा थोडा थंड होऊ द्या. आता आपण चाचणी बनवायला सुरुवात करूया. एका जाड बुडाच्या पातेल्यात 2.5 कप साखर आणि 1.5 कप पाणी घालूया. गॅस मध्यम आचेवर लावायचा आहे आणि चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. साखर हळूहळू पाण्यात विरघळली की थोड्याच वेळात मिश्रण उकळायला सुरुवात होईल. आता आपण लक्ष द्यायचं आहे ते चाचणीच्या कन्सिस्टन्सीकडे. सुरुवातीला ती अगदी पातळ दिसेल, पण उकळत गेल्यावर घट्ट होऊ लागते. गॅस खूप जास्त आचेवर ठेवू नका, नाहीतर चाचणी पटकन आटेल आणि घट्ट होईल. सुमारे 6-7 मिनिटं झाल्यावर चाचणी तपासायला सुरुवात करा. त्यासाठी एक बोटावर थोडीशी चाचणी घेऊन हलक्या हाताने अंगठा आणि तर्जनीमध्ये दाबायचं आहे. जर बोटांमध्ये एक बारीक, सरळ आणि तुटणार नाही अशी तार तयार झाली तर समजा एक तार चाचणी तयार आहे. जर अजून थोडी पातळ वाटली तर अजून 1-2 मिनटं उकळा, पण लक्षात ठेवा 2 तार झाली की चाचणी खूप घट्ट होईल आणि मग लाडू वळताना समस्या येईल. आता आपली चाचणी तयार झालेली आहे. या मिश्रणात आता इलायची पावडर घालूया. इलायचीच्या सुगंधाने चव अजूनच खुलून येते. हवा असल्यास तुम्ही काजू बदामही घालू शकता. आता ह्या सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये रव्यामध्ये ही चाचणी जी आपण तयार केली होती ती थोडी थोडी करून मिक्स करणार आहोत.
आता ही गरमागरम चासणी हळूहळू भाजलेल्या रव्यामध्ये घातली की सुरुवातीला मिश्रण थोडंसं पातळ आणि सैलसर दिसेल, पण काही मिनिटात ते घट्ट होऊ लागतं आणि साखरेची चासणी रव्याला आतून मुरायला लागते आणि हळूहळू मिश्रण एकदम मऊ, छान आणि कन्सिस्टन्सीला येतं. आता हे मिश्रण आपण असंच साधारण 1 तास झाकून ठेवायचं आहे. थोडं थंड झालं की लाडू वळण्यासाठी अगदी परफेक्ट हे मिश्रण तयार होतं. 1 तास झालेला आहे. आता आपलं मिश्रण आपण बघणार आहोत सेट झालंय की नाही. हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं दिसतंय. आता आपल्याला ह्याला एका उलथन्याने किंवा चमच्याने असं मोकळं करून घ्यायचं या सारणाला. हे व्यवस्थित असं मिश्रण मोकळं करून झालं की याला हाताने थोडंसं मोकळं आणि सैलसर करून घ्यायचं आहे. आता हे सैलसर झालं की हे मिश्रण आपलं लाडू वळायला तयार आहे. आता एक एक करून आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले लाडू वळले जात आहेत, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता एक एक करून मी हे सगळे लाडू तयार करून घेणार आहे. हे बघा, आपले लाडू किती सुंदर आणि छान बनत आहेत. सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. थाळीमध्ये नीट सजवा आणि गोडसर सुगंध दरवळू द्या. बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार केलेले हे गोड लाडू तुमच्या घरात आणि पाहुण्यांच्या चेहऱ्यावरही आनंद आणतील. KR Kitchen and Daily Life सोबत राहा आणखी स्वादिष्ट रेसिपीज सोबत.